काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
नाही, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना भेटायला बोलवलेलं, त्याच्यामुळे ते भेटायला गेले असतील ते आणि मुख्यमंत्र्यांना न्याय मागतील आणि मुख्यमंत्री न्याय देतील अशी अपेक्षा करूयात.
देखील भेट घेतली होती, काय झालं त्याच्यामध्ये?
नाही, राज्यपाल महोदयांची आम्ही काल भेट घेतली. सर्वपक्षीय आमचे संभाजीराजे नेतृत्व केलं आणि त्यांनी आम्हाला सर्वांना बोलवलेलं की ते बोलले की आपण सर्वजण सर्वपक्षीय जाऊन भेट घेऊयात आणि त्याच्यामध्ये याची जी मारेकरी त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, ह्याच्यात जे मास्टर माइंड आहे तो त्याच्यात ॲड झाला पाहिजे, हे सर्व मागणी आम्ही केलेल्या आहेत.
बाप्पा, एकंदरीत या घटनेला आज 7 तारीख आहे, जसं पाहिजे तसं काही कारवाई होत नाही, असं एकंदरीत काय सांगाल?
नाही, हे होत नाही हीच आमचं दुर्दैव आहे ना. आम्ही बोलतोय की आता ही 6 तारखेला झालं, 6 तारखेची सुरुवात तिथून झाली, 9 तारखेला डायरेक्ट मर्डर झाला, पण त्याची जी प्राथमिकदर्शी जेवढ्यावर आरोप दाखल केला आहे ते सुद्धा आणखी एक आरोपी त्याच्यात फरार आहे, ते सापडत नाहीये. मग SIT नेमली म्हणतात, CIDकडे तपास आहे, CID करते काय, कोण करतंय काय, आणखी कुणी कुणाचे मोबाईल सापडले नाही म्हणतात. मग मोबाईल कुठे गेले, तर मोबाईल जर गेले तर यांचे मग आरोपीला तुम्ही PCR घेता कशाला, कुठल्या तपासासाठी PCR पाहिजे? मग PCR घेता तर त्या PCRमध्ये त्याचे जे काय डिटेल्स पाहिजे तुम्हाला एवढ्या दिवसात 15-15 20-20 दिवस का मिळत नाहीये? नाही मिळत तर मग त्यांनी कुठं मोबाईल ठेवला, कुठं कुठं गेलता, जे आरोप घडला तेव्हापासून तो आरोपी कुठं होता याची जर माहिती काढली पोलिसांनी खरे तर एक दिवसात 2 दिवसात होईल राव. नाहीच झालं तर मग आरोपी जर यांना खरंच खरंच सांगत नसले तर द्या जनतेकडे, जनता काढीन आता त्यांच्याकडून हुडकून.
बाप्पा, अजितदादांची आणि धनंजय मुंडेंची बैठक झाली, परंतु त्या बैठकीत काहीच निष्पन्न झालं नाही. तुम्ही देखील राजीनाम्याची मागणी करता, सगळेच मागणी करतात, पण घेत
नाही नाही नाही, आता त्यांचा तो अंतर्गत विषय आहे की त्यांची बैठक काय झाली आणि कशासाठी झाली, ते का भेटले, याच्यावर मी कसं भाष्य करून मला कसं माहीत असेल, त्याच्यामुळे मला काही त्याच्यातली माहिती नाही. ज्यावेळेस मला कोणी सांगेल अजितदादा किंवा धनंजय मुंडे साहेब की आमच्या बैठकीत असं झालं, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो.
पण तुमची भूमिका नेमकी
नाही, माझी भूमिका एकच आहे की मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे आणि याचा मास्टर माइंड याच्यात येऊन सर्वांना शिक्षा झाली पाहिजे.